आपण आपल्या जनावरांवरती आयुर्वेदिक उपचार पद्धतीचा वापर करत असतो, परंतु फार वेळा असं होतं की आपल्या शेजारी असणाऱ्या आयुर्वेदिक वनस्पती किंवा वस्तू आपल्याला माहिती नसतात किंवा त्या गोष्टींचं प्रमाण किती असावं हे आपल्याला तंतोतंत माहीत नसतं किंवा माहीत असून देखील आपण ते आणण्याचा कंटाळा करतो किंवा तयार करण्याचा कंटाळा करतो. या अभावी आपल्या पशुधनाचं आरोग्य हे धोक्यात येऊ शकतं किंवा त्यांचा तो आजार बळावू शकतो. आणि हीच गोष्ट लक्षात घेता गोविंद डेअरीने गोविंद डेअरीच्या पशुपालकांसाठी लगेच वापर करण्यासाठी उपयुक्त असे औषध तयार केले आहे. हे औषध मस्टायटिस म्हणजे स्तनदाह यावरती तयार केलं गेलं आहे आणि याचा फायदा आपल्या पशुपालकांना काय झाला आहे हे एकदा जाणून घेऊयात. चला तर मग.
माझं नाव मनीषा संदीप पवार, मुक्काम पोस्ट राजाळे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर अ, इथं ही गाय पाहू शकता तुम्ही. ह्या गाईला म मस्टडीज झाला होता. तर अ, त्याच्यावर जे आपण आयुर्वेदिक उपचार अ, गोविंद डेअरीमार्फत जे आपल्याला आयुर्वेदिक उपचाराचे प्रशिक्षण दिलं होतं, तर ते जे गा कोरफड आणा, ती बारीक करा, परत त्याच्यानंतर चुना, हळद अ, हे मिक्स करून आपल्याला लावावं लागायचं. तर आज अ, गोविंद डेअरीने आपल्याला उत्तम प्रकारचं एक किट तयार करून दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अ, ग- कोरफडीचं जेल, हळद आणि चुना हे जे आहे ते आपल्याला फक्त आणायचं आणि ते म, एका म, ताटामध्ये मिक्स करून ते आपण त्या ग- कासेला लावायचं. तर अ, ह्याच्यामुळे आपलं काय होतं आहे, आपला वेळ पण वाचतोय आणि शिवाय अ, ह्या उपचारामुळे चांगल्या प्र प्रकारे दोन तीन दिवस लावल्यानंतर मस्टडीज अगदी अ, आमचा बरा झालेला आहे. धन्यवाद.